श्रोते हो नमस्कार. आज आपण भगवद्गीतेमधील बारावा अध्यायाचा चौदावा आणि पंधरावा श्लोक शिकणार आहोत. आपण जर आमचा संस्कृत साधना या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. संतुष्ट सततं योगी, संतुष्ट सततं योगी, संतुष्ट सततं योगी, यतात्मा दृढनिश्चयः, यतात्मा दृढनिश्चयः, यतात्मा दृढनिश्चयः. अर्ध्या अर्ध्या मंत्राचे आपल्याला सराव करायचा आहे, प्रॅक्टिस करायची आहे. मी ज्याप्रमाणे शिकवतो त्याप्रमाणे आपण त्याची पाठीमागे प्रॅक्टिस करायची आहे. यतात्मा दृढनिश्चयः. मय्यर्पितमनो बुद्धिर्, मय्यर्पितमनो बुद्धिर्, मय्यर्पितमनो बुद्धिर्, मय्यर्पितमनो बुद्धिर्, मय्यर्पितमनो बुद्धिर्, यो मद्भक्तः स मे प्रियः, यो मद्भक्तः स मे प्रियः, यो मद्भक्तः स मे प्रियः, यो मद्भक्तः स मे प्रियः. यस्मान्नो द्विजते लोको, यस्मान्नो द्विजते लोको. अर्धा अर्ध्या मंत्राची आपल्याला दररोज प्रॅक्टिस करायची आहे. ही हा मंत्र घोकायचा आहे अकरा अकरा वेळेस. पूर्ण मंत्र न घोकता हा अर्धा अर्धा श्लोक घोकायचा आहे, ज्याप्रमाणे मी शिकवतोय त्याप्रमाणे. यस्मान्नो द्विजते लोको, यस्मान्नो द्विजते लोको, यस्मान्नो द्विजते लोको. The आणि व हा जोड शब्द आहे, त्यामुळे त्याच्या दोघांचाही अक्षरांचा उल्लेख आला पाहिजे, उच्चार आला पाहिजे. यस्मान्नो द्विजते लोको, यस्मान्नो द्विजते लोको, लोकान्नो द्विजते चयः, लोकान्नो द्विजते चयः, लोकान्नो द्विजते चयः, लोकान्नो द्विजते चयः.
हर्षामर्षभयोद्वेगैर् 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 हर्षामर्षभयोद्वेगैर्. गैच्या पहिले म, त्यावर रफार असल्यामुळे आपण रचा उच्चार अगोदर करून घेतोय. गैर. हर्षामर्षभयोद्वेगैर् हर्षामर्षभयोद्वेगैर्. ह्या मंत्रामध्ये तीन ठिकाणी रफार आलेला आहे, दोन शच्या वरते आणि एक मच्या वरते. हर्षामर्षभयोद्वेगैर् हर्षामर्षभयोद्वेगैर् मुक्तो यः स च मे प्रियः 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 मुक्तो यः स च मे प्रियः. अशा अर्ध्या अर्ध्या मंत्राची प्रॅक्टिस करा. अकरा अकरा वेळेस त्याची रोज घोकंपट्टी करा, म्हणजे शब्द आपल्या तोंडामध्ये व्यवस्थित बसतील. चुकीचे मंत्र म्हणू नका. आता आपण मंत्र पाहू कसा म्हणला जातो हा पूर्ण चौदावा आणि पंधरावा मंत्र कशा प्रकारे म्हणण्यात येतो पाहू आपण. फक्त ऐकण्यासाठी तुम्हाला आहे, प्रॅक्टिस तुम्हाला पूर्ण मंत्राची करायची नाही. जेवढं शिकवलं तेवढीच प्रॅक्टिस करायची आहे. फक्त ऐकून घ्या. संतुष्ट सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः मय्यर्पितमनो बुद्धिर्यो मद्भक्तः स मे प्रियः. यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः. हर्षामर्षभयोद्वेगैर्मुक्तो यः स च मे प्रियः. अशा प्रकारे हा मंत्र म्हटला जातो. कृपया या याचा आपण स्वतः लाभ घ्या व अशा मंत्रांची ज्यांना संस्कृत शिकायचं आहे त्यांसाठी आमच्या चॅनलची लिंक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट म्हणजे आपली प्रतिक्रिया नक्की द्या. धन्यवाद.